नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रात लक्षवेधी ठरलेल्या आणि सध्या प्रचंड चर्चेत असणाऱ्या बारामती lok sabha मतदारसंघामध्ये जी लढत होतीये ती विद्यमान खासदार आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या पत्नी Sunetra Pawar यांच्यामध्ये अत्यंत सरळ आणि दुरंगी अशी ही लढत आहे. या लढतीच्या पार्श्वभूमीवर प्रचार करत असताना किंवा त्या संदर्भात बोलत असताना परवा बोलता बोलता Sharad Pawar यांनी Sunetra Pawar यांच्याबद्दल एक विधान केलेलं होतं. या त्यांच्या विधानानंतर ज्येष्ठ नेते Sharad Pawar हे राज्यभरात मोठ्या प्रमाणावर टीकेचे लक्ष बनलेले होते. खुद्द Ajit Pawar यांनी सुद्धा त्यांच्यावर या विधानाच्या अनुषंगानं टीका केलेली आहे. पण ते एकदा बोलून थांबलेले नाही आहेत. आपण गेले दोन दिवस बघत असाल तर Ajit Pawar यांनी हा मूळचे पवार आणि बाहेरून आलेले पवार हा विषय आपल्या भाषणांमधून सतत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. यावरून एक गोष्ट लक्षात येते की Sharad Pawar यांनी जे विधान केलं त्या विधानावरून सुप्रिया सुळे या अडचणीत येण्याची शक्यता आहे. Sunetra Pawar यांच्याबद्दल या विधानाच्या पार्श्वभूमीवर एक प्रकारची सहानुभूती निर्माण झाल्याचं आपल्याला दिसून येतं. महाभारत असेल किंवा रामायण असेल अशा पौराणिक मालिकांमध्ये आपण बघितलं असेल, जेव्हा युद्धाचा प्रसंग असतो तेव्हा सुरुवातीला सामान्य बाण एकमेकांच्या विरोधात सोडण्यात येतात, नंतर काही अस्त्र बाहेर काढण्यात येतात आणि ते युद्ध रंगत जातं. राजकारणात यापेक्षा काही वेगळं नाही. सुरुवातीच्या काळामध्ये सामान्यपणे टीका टिप्पणी होत असते, नंतर जसं निवडणुकीचा प्रचाराचा ज्वर वाढत जाईल तशी एक एक मुद्द्यांची त्यामध्ये भर पडत जाते आणि मग आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागतात. सध्या बारामती lok sabha मतदारसंघात पवार घरातच ही लढत होती आणि ज्येष्ठ नेते Sharad Pawar आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची प्रतिष्ठा तिथं पणाला लागलेली आहे. बारामती lok sabha मतदारसंघ किंवा बारामती विधानसभा मतदारसंघ हे दोन्ही मतदारसंघ Sharad Pawar यांच्या अगदी घरचे हक्काचे असले तरी गेल्या तीस चाळीस वर्षांच्या काळामध्ये अजितदादा पवार यांचं सुद्धा तिथं काम आहे आणि त्यांना मानणारा, त्यांना सुद्धा फॉलो करणारा एक तिथं वर्ग आहे, कार्यकर्त्यांचा समूह आहे. त्यामुळं ही निवडणूक नेहमीप्रमाणे सुप्रिया सुळे यांच्यासाठी सोपी, सरळ, एकतर्फी अशी निश्चित नाही आहे. तिथं लढत ही काट्याचीच होणार आहे हे पण तिथं नक्की आणि हे आत्ता आपल्याला दिसून पण येतं. एका भाषणात बोलताना Ajit Pawar यांनी आत्तापर्यंत साहेबांना म्हणजेच Sharad Pawar यांना साथ दिली, त्यानंतर मला साथ दिली, कन्या म्हणजे सुप्रिया सुळे यांना साथ दिली आणि आता सुनेला म्हणजेच विद्यमान उमेदवार असलेल्या महायुतीच्या Sunetra Pawar यांना साथ द्या असं आवाहन केलेलं होतं. या आव्हानाच्या पार्श्वभूमीवर Sharad Pawar यांनी ते मूळचे पवार आणि बाहेरचे पवार असं एक विधान करून खळबळ उडवून दिलेली.
वास्तविक सामान्य न्याय, महिला धोरण, पुरोगामी विचार, स्त्रियांना संधी अशा गोष्टी मांडून इतकी वर्ष Sharad Pawar यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी राजकारण केलं. पण ते कितीही म्हणत असले की हा माझा उद्देश तसा नव्हता त्या बोलण्यामागचा, तरी ते परवा बोलता बोलता चुकलेच. त्यांच्या या विधानानंतर मात्र महाराष्ट्रातून त्यांच्यावर विरोधकांनी टीकेची झोड उठवली. माध्यमांनी तो विषय वारंवार दाखवला. समाज माध्यमांमध्ये तो प्रचंड प्रमाणावर व्हायरलसुद्धा झाला. यावर जेव्हा टी व्ही माध्यमांच्या प्रतिनिधींनी Sunetra Pawar यांना या संदर्भात काही प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला तेव्हा Sunetra Pawar यांनी त्यावर बोलणं जाणीवपूर्वक टाळलं. एक वाक्य त्या तिथं बोललेल्या नाहीत. त्यांनी Sharad Pawar यांच्या विधानाला उलट उत्तर दिलेलं नाही. त्यांना या विधानाचं वाईट जरूर वाटलं. एका माध्यम प्रतिनिधीशी बोलताना त्यांच्या डोळ्यात अश्रू आलेले होते, ते आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. पण Sharad Pawar आज जरी राजकीय आखाड्यामध्ये विरोधात असले तरी शेवटी ते घरातले एक मोठे आणि कर्ते पुरुष आहेत. त्यामुळं त्यांच्या विधानाच्या विरोधात बोलणं किंवा त्यांना प्रत्युत्तर देणं हे Sunetra Pawar यांनी अगदी जाणीवपूर्वक टाळल्याचं आपल्याला दिसून येतं आणि हाच एक प्रकारे त्यांच्यावरती असलेला संस्काराचा भाग आहे असं आपल्याला इथं म्हणता येईल. एकानं गाय मारली म्हणून दुसऱ्यानं वासरू मारायचं नसतं असं आपण म्हणतो, त्याप्रमाणे त्यांनी हा विषय टाळलेला आहे. त्यावर त्यांनी बोलणं टाळलं असलं तरी Ajit Pawar यांनी मात्र त्यावर अलीकडच्या दोन दिवसातल्या त्यांच्या ज्या सभा आहेत त्या आपण बघितल्या तर आपल्या लक्षात येईल की त्यांनी हा विषय भाषणामध्ये काढलेला आहे, ते गप्प बसलेले नाहीत. घरच्या सुनेला आपण लक्ष्मी म्हणतो, चाळीस चाळीस वर्ष झाल्यानंतर सुद्धा अजून बाहेरचेच का असा प्रश्न त्यांनी त्या एका सभेमध्ये विचारलेला होता. असा प्रश्न उपस्थित करून त्यांनी सभेमध्ये उपस्थित असलेल्या आणि ती सभा टी व्ही माध्यमांवर बघत असणाऱ्या महिला वर्गांना एक प्रकारे साथ घातलेली आहे. Ajit Pawar यांची अलीकडची भाषणं जर आपण बारकाईनं बघितली तर ते आपल्या नेहमीच्या रोखठोक शैलीत जशी भाषणं करतात तशी करतातच, पण त्यामध्ये अलीकडच्या काळात थोडा मिश्किलपणा, काही विनोदी पद्धतीनं बोलण्याची एक नवीन पद्धत त्यांनी त्यांच्या भाषणात आणलेली आहे. अनेक भाषणांमधून ते दिसून येतं. चार दिवस सासूचे झाले, आता चार दिवस सु सुनेचे असं म्हणत त्यांनी Sunetra Pawar ह्या आपल्याच घरच्या सुनबाई असून या खेपेला Sunetra Pawar यांना बारामतीकरांनी साथ द्यावी अशा प्रकारचं एक आव्हानसुद्धा केलेलं आहे. एकूण काय तर Sharad Pawar यांनी मूळचे पवार आणि बाहेरचे पवार हे जे विधान केलं ते विधान अजितदादा पवार यांना जास्त लागलेलं आहे असं इथं दिसतं. कारण त्यांनी त्यानंतर सुद्धा दोनदा हा विषय जाहीर सभांमधून भाषणांमधून बोलून दाखवलेला आहे. या Ajit Pawar यांच्या भाषणाची आणि Sharad Pawar यांच्या विधानानंतर Sunetra Pawar यांनी जी भूमिका घेतली त्यावर त्यांनी जी भूमिका घेतली त्यावर काही न बोलण्याची, याचा फायदा Sunetra Pawar यांना होताना दिसतोय. त्यांच्या बाजूनं सहानुभूती वाढताना दिसते.
काय सध्याचा काळ बदललेला आहे, काळ आता पूर्वीचा राहिलेला नाही, पुढारलेला हा काळ आहे. सुधारणावादी धोरण समाजातल्या प्रत्येक घटकानं आजच्या तारखेला स्वीकारलेलं आहे, मग त्यामध्ये महिला असोत किंवा पुरुष असोत, त्यांना हे बाहेरचे आणि मूळचे हे जे काही विधान झालेलं आहे ते नक्कीच आवडलेलं नाही. त्यामुळं Sunetra Pawar यांना सहानुभूती मिळणं इथं स्वाभाविक आहे आणि राजकारणात अशी सहानुभूती मिळणारी आयती संधी जर का मिळत असेल तर त्याचा लाभ कोण उठवणार नाही. हा विषय Sunetra Pawar यांच्यासाठी जरी राजकीयदृष्ट्या नवखा असला तरी राजकारणात मुरलेल्या Ajit Pawar यांच्यासाठी तो नक्कीच नाही आहे. केवळ राजकीय फायदा म्हणून नाही तर मनाला एखादी गोष्ट लागते, सलते, त्यातला हा प्रकार असल्यामुळं Ajit Pawar हे भाषणांमधून ते बोलून दाखवत आहेत आणि त्याचा परिणाम म्हणून Sunetra Pawar यांच्याविषयी सहानुभूती वाढत आहे, एवढं मात्र नक्की. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.